दिग्रस पोलिसांची दबंग कामगिरी, चोरट्याच्या मुसक्या आवळल्या. काही दिवसांपूर्वी देऊरवाडा येथे राहणारा शेख कलीम शेख हुसेन यांच्या घरी अज्ञात चोरट्याने रात्रीच्या वेळी चोरी करून लाखो रुपयांचे दागिने लंपास केल्याची घटना घडली होती. तेव्हा दिग्रस पोलिसांनी त्या चोरट्याच्या मुसक्या आवळल्याने त्यांच्या या दबंग कामगिरी बजावल्याने सर्वत्र कौतुक होत आहे.
पोलीस स्टेशन दिग्रस हद्दीतील देऊरवाडा गावामध्ये दिनांक 26/7/2024 रोजी शेख कलीम शेख हुसेन यांच्या घराचं घर फोडून चोरी झालेली होती. त्या संबंधाने पोलीस स्टेशनला अपराध नंबर 458/24 कलम 305A 331(4) अन्वये BNS अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तपासावर होता. असा टोटल सोन्याचा नेकलेस, कानातील झुमके आणि 2 सोन्याच्या अंगठ्या, घरगुती वापराचे भांडे व नगदी 35,000 असा 1,79,000चा मुद्देमाल चोरीला गेला होता. अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल होता. सदरचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल नाटकर, त्यांचे सहकारी गाढे, DB पथकातील केशव चव्हाण आणि सुजित जाधव अशी टीम तेव्हापासून तपासाला लागलेली होती आणि दिनांक 2/9ला सदरच्या गुन्ह्यातील संशयित आरोपीला आम्ही ताब्यात घेऊन त्याच्याकडून इंट्रोगेशन करून विद्यमान न्यायालयासमोर हजर केलं आणि विद्यमान न्यायालयाने दिनांक 6/9पर्यंत आम्हाला PCR दिला. PCRमध्ये आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्ह्यातील चोरलेला मुद्देमालसुद्धा दिला. चोरलेला मुद्देमाल एक सोन्याचा नेकलेस हार 15 ग्रॅम 80,000 किंमत, 2 कानातील झुमके 5 ग्रॅमचे 22,000, 2 सोन्याच्या अंगठ्या 8 ग्रॅम किंमत 35,000 आणि घरगुती वापराचे वेगवेगळे भांडे आहेत ते भांडे एकूण 7,000. नगदी जे होते नगदी त्यांनी खर्च केल्याचं सांगतो आणि असा 1,44,000चा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता सर, अप्पर पोलीस अधीक्षक जगताप सर, दारव्हा उपविभागाचे उपविभागीय अधिकारी सहाय्यक पोलीस अधीक्षक रजनीकांत सर यांच्या मार्गदर्शनात दिग्रस पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी नाटकर तसेच गाडेजी तसेच केशव चव्हाण व सुजित जाधव अशा टीमने केलेली आहे.